महाराष्ट्र शासनाच्या पंच्याहत्तर हजार पदांची जी भरती जी सुरू झालेली आहे यामध्ये प्रत्येक जे डिपार्टमेंट आहे त्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये पंचवीस ते तीस टक्के पदभरती जी आहे तर ही लिपिक या प्रवर्गाची होणार आहे, लिपिक या पदासाठी होणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण लिपिक या संदर्भामध्ये ॲस्पिरेशनल लेवलवरती भावनिक होऊन आपण थोडीशी इन्फॉर्मेशन पाहिली होती. नाव आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर लिपिक क्लर्क कुठल्याही विभागाच्या जर पोस्टसाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला अभ्यास कसा करावा लागणार आहे, कोणकोणते विषय तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे, वेळेचं नियोजन कसं करावं, महानगरपालिकेची परीक्षा वेगळी कशी असते हे पण पाहणार आहोत आणि कोणते टॉपिक जास्त विचारले जातात हे सगळं पाहणार आहोत. बघा, आता तुम्ही लिपिक या पदाची जर तयारी करणार असाल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमचं ॲटलिस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट होणं गरजेचं आहे. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला लिपिक हे पद असतंच. या पदासाठी तुम्हाला काही पर्सेंटेज देखील मार्क म्हणजे डिपेंड आहे की क कुठल्या विभागाची जाहिरात आहे. काही ठिकाणी तुम्हाला पन्नास टक्के साठ टक्के मार्क्स देखील कन्सिडर केले जातात किंवा त्यापेक्षा जर कमी असेल तर तो चान्स मिळत नाही. म्हणजे तुम्हाला ॲटलिस्ट तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे पहिली कंडिशन, आणि तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्क्याच्या वरती मार्क असायला पाहिजे. मी थोडासा डाऊटफुल आहे, जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट जरी असेल कसंही तरीही तुम्ही या पदासाठी अप्लिकेबल असू शकता. ठीक आहे, काही गोष्टी आहेत जसं की M S C I T असेल, टायपिंग असेल, या गोष्टींचा देखील यामध्ये अंतर्भाव असायला पाहिजे. तर चला आता या गोष्टीकडे बघूया. अभ्यासाचे मुख्य विषय तुमचे कुठले कुठले असायला पाहिजे आणि कुठले कुठले असणार आहे. बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला जर लिपिक व्हायचं असेल ना तर तुमचं सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी यावरती खूप विशेष तुमचं काय असायला पाहिजे, तुमचा हँड असायला पाहिजे. चालू घडामोडी असं महाराष्ट्रातला किंवा भारतातला असा कुठल्याही टॉपिकवरती जर चर्चा चालू असेल तर तुम्हाला दोन शब्द तिथं म्हणजे एक लॉजिकल इंटेलिजंटली तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तुमचं मत मांडता आलं पाहिजे आणि त्या मतावरती लोकांनी विचारही केला पाहिजे. अशा पद्धतीचं तुमचं संभाषण कौशल्य असायला पाहिजे आणि अशा प्रकारचं तुमचं नॉलेज हे असायला पाहिजे. रेफरन्सेस, उदाहरणं दाख दाखले हे देण्याची तुमची ॲबिलिटी सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीमध्ये पाहिल्या जाते किंवा हा विषय महत्त्वाचा आहे. Then तुमचा मराठी आणि इंग्रजी भाषा हे दोन्ही विषय खूप खूप महत्त्वाचे आहे, कारण तुम्हाला लेखापडीचं काम जास्त असणार आहे. जर समजा आता मी किंवा तुम्ही लिपिक झाला आहात, तुम्हाला काही एखादा आदेश काढायचा आहे आणि तुम्हाला तो सूचना काढायची आहे, आदेश काढायचा आहे, तर तो इंग्रजीमध्ये लिहायचा आहे. तुम्ही लिहिलं इंग्लिशमध्ये पण मग त्याचा अर्थच जर वेगळा निघत असेल, मराठीतून लिहिलं तुम्ही समजा आणि त्याचा जर अर्थाचा अनर्थ होत असेल तर त्याला अर्थ नाही आहे. म्हणून तुमची भाषेवर पकड असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला व्याकरण समजून घेणे गरजेचं आहे. हे तुमचं पॉवरफुल शस्त्र असणार आहे. Then तुमची बुद्धिमत्ता चाचणी हा तिसरा विषय असतो, रिझनिंग आणि मूलभूत संगणक ज्ञान. तुमचं कम्प्युटरची स्पीड, ॲक्युरसी ही खूप चांगली पाहिजे, नाहीतर त्या एस बी आयमधल्या एखाद्या चष्मा, त्यांचं वय पन्नास पंचावन्न वर्ष झालं आणि खालून बटणं म्हणतात की अरे दाबाव सर लवकर लवकर बघा एवढी मोठी लाईन आहे. तर तसं तुमचं स्किल नसावं, तुमचं स्किल जे आहे कम्प्युटरचं ते फास्ट असायला पाहिजे. शॉर्टकट्स वगैरे या ज्या आहेत तर त्या सगळ्या तुम्हाला काय माहिती असायला पाहिजे. आता मराठी या विषयामध्ये तुम्हाला काय काय टॉपिक आतापासूनच तयारी करायची आहे ते लक्षात घ्या. वाक्यप्रचार किंवा वाक्प्रकार, उद्गारार्थी, प्रश्नार्थक आणि कोणकोणते विधानं आहेत ह्यांचा तुम्हाला काय करायचं आहे, त्यांचा व्यवस्थित अभ्यास, डेफिनेशन, प्रश्न त्यावरती कशा प्रकारचे आलेले आहेत यांचा सगळा तुम्हाला डिटेल अभ्यास करायचा आहे. अलंकार, समास आणि संधी याचा तुमचा डिटेल्ड अभ्यास झाला पाहिजे. पर्याय शब्द झाला, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द हे सगळे तुमचे परफेक्ट असले पाहिजे. कमीत कमी दोन हजार सिनोनिम आणि अँटोनिम जे आहेत तर ते तुमचं काय म्हणता येईल समानार्थी विरुद्धार्थी शब्द जे आहेत तर ते पाठ असायला पाहिजे. वाक्यरचना आणि वाक्यप्रचार हे देखील एक महत्त्वाचा भाग आहे व्याकरणाचा. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण शब्दांच्या ज्या जाती आहे अशा अचूक ठळकपणे तुमच्या समोर जर एखादं सेंटेन्स दिलं, एखादं वाक्य दिलं, मग ते मराठीचं असो की इंग्लिश असो, तर त्या सेंटेन्समध्ये कुठला शब्द कुठल्या जातीचा आहे, कोणतं नाऊन आहे, या सेंटेन्समध्ये किती नाऊन आहे, वर्ब कोणता आहे, ॲडजेक्टिव्ह कोणता आहे, ॲडवर्ब कोणता आहे, कंजंक्शन कोणता आहे, इंटरजेक्शन कोणता आहे, हे सगळं तुम्हाला असं नाचत नाचत ते शब्द तुमच्यासमोर उभे राहिले पाहिजे. जे मुलं सिलेक्ट होतात ना तर त्यांची हीच एक खासियत आहे की कुठलाही शब्द जर कोणत्याही सेंटेन्समध्ये कॉन्टेक्स्च्युअल अवेअरनेसमध्ये जरी आला, त्यांना समजला जरी नाही त्या शब्दाचा अर्थ काय आहे, तर त्या सेंटेन्समध्ये मागच्या आणि पुढचे जे शब्द आहेत त्याच्यावरून ते लॉजिकल गेस करतात, एज्युकेटेड गेस करतात, तुक्का नाही एज्युकेटेड गेस करतात, ज्यांनी त्यांचं उत्तर येण्याचे चान्सेस चांगले असतात. तर हे तुम्हाला गरजेचं आहे. म्हणी आणि वाक्यप्रचार जे आहेत तर ते तुमचे कमीत कमी पाचशे पाठ असायला पाहिजे. लेखन कौशल्य तुमचं असायला पाहिजे. जर तुम्हाला काही एखादा गद्यपद्य दिला तर त्यामध्ये तुमचं उत्तर सापडण्याची ॲबिलिटी तुमची लवकर असायला पाहिजे. विरामचिन्ह आणि स्पेलिंग तुमची हे असायला पाहिजे, चांगली असायला पाहिजे. दुसरा जो विषय आहे तो इंग्रजीचा. इंग्रजीचा जो विषय आहे ना तर यामध्ये सगळ्यात प्रॉपर तुमचे पार्ट्स ऑफ स्पीच असले पाहिजे. Noun, pronoun, verb, adjective, adverb, जसं मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं, सगळेच्या सगळे शब्द ना असे नाचत नाचत तुमच्यासमोर आले पाहिजे, उभे राहिले पाहिजे. आणि हे कसं होईल, स्पेसिफिकली मी तुम्हाला इंग्रजीचा विषय शिकवतो काय ग्रामर फॅमिलीच्या स्वरूपातून. एक नाऊन आणि वर्ब दोघं नवरा बायको आहे, त्यांना एक मुलगा आहे प्रोनाऊन, जिथं वडिलाला जाता येत नाही तिथं हा नाऊन जात, जिथं वडिलाला जात नाही तिथं प्रोनाऊन जातो, वडिलाला जाता येत नाही तिथं मुलगा जातो. यांना नाऊन आणि वर्ब, यांना दोन मुली आहे, मोठी मुलगी आहे ॲडजेक्टिव्ह, ती वडिलाची आणि भावाची लाडकी. नामाविषयी विशेष माहिती देणारा शब्द म्हणजे विशेषण ॲडजेक्टिव्ह. दुसरी जी मुलगी आहे ती आहे ॲडवर्ब.
ती काय करते? तिच्या आईला कामात मदत करते, राईट? तर अशा पद्धतीने का स्टोरी टेलिंगमधून हे सगळे शब्द, त्यांचं आयडेंटिफिकेशन, सिमिलरिटी, डिफरन्सेस काय आहेत, त्यांच्या व्याख्या काय आहेत आणि प्रत्येक टॉपिकवरती या या फाउंडेशनलवरती, बेसिक टॉपिकवरती कशा कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले आहेत, संपूर्ण डिटेल ए टू झेड मी तयारी करून घेतलेली आहे. आपल्या या चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला लिस्ट पण दिसेल, प्लेलिस्ट पण दिसेल आणि तुम्ही आपलं ॲप्लिकेशन जे आहे तर ते ॲप्लिकेशन पण डाउनलोड करू शकता. त्यामध्ये देखील तुम्हाला सगळं ए टू झेड डिटेल आहे. त्यामध्ये आणखी टेन्सेस आहे, present, past, future, sentence construction कसं करायचं, त्याचे बाराचे बारा रूल्स कसे आहेत ते देखील आहे. व्हॉइस आहे, active voice, passive voice, narration, direct, indirect हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला ज्या वेळेस काही आदेश लिहायचे आहे, सूचना लिहायच्या आहे, आधी सूचना लिहायची आहे, तर त्यावेळेस तुमचा फोकस कोणी केलं याच्यावरती नसतो, त्या कामावरती असतो. म्हणून इनडायरेक्ट स्पीच आणि पॅसिव्ह व्हॉइसमधले सेंटेन्सेस जे आहेत ना, तर हे तुमचे सगळ्यात जवळचे मित्र असणार आहे आणि तुम्हाला परीक्षेमध्ये पॅसिव्ह व्हॉइस आणि इनडायरेक्ट स्पीच ह्या यावरती खूप जास्त करून प्रश्न विचारले जाणार आहे. आणि सिनोनिम आणि अँटोनिम जसं मी तुम्हाला सांगितलं पाचशे ते हजारपर्यंत करून ठेवा. जर तुमची सेकंड लेवलची पोझिशन असेल, क्लरिकलच्या वरची जर पोझिशन असेल तर तुम्हाला हजार तुम्हाला synonym, antonym, one word substitution हे असायला पाहिजे. रीडिंग कॉम्प्रिहेन्शन तुमचं फास्ट असायला पाहिजे, पॅसेज वगैरे ते, सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट आणि एरर डिटेक्शन हे देखील असायला पाहिजे. प्रिपोजिशन, कंजंक्शन आणि आर्टिकल हे तीन तिकडी जी आहेत ना तर ती खूप खूप महागात पडते विद्यार्थ्यांना. कंजंक्शन आणि आर्टिकल सगळ्यात जास्त तर आर्टिकल आहे. आर्टिकल आणि वर्ब हे दोन असे आहेत ना टॉपिक की कितीही शिकले तुम्ही तरी त्यात कन्फ्युजन तुम्हाला नेहमीच दिसणार आहे. म्हणून हे जे टॉपिक आहेत ना तर हे तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये करायचे आहे. गणितामध्ये तुमचं काय काय असलं पाहिजे? गणितामध्ये तुम्हाला ॲव्हरेज काढता आलं पाहिजे पटकन, then तुमचं पर्सेंटेज निघलं पाहिजे, प्रॉफिट अँड लॉस निघाला पाहिजे, नफा तोटा निघाला पाहिजे, लसावी मसावी तुमचं एकदम परफेक्ट असायला पाहिजे, रेशो आणि प्रपोर्शन, अनुपात आणि प्रमाण, साधे व्याज आणि मिश्र व्याज हे देखील तुमचं असायला पाहिजे. आता महानगरपालिकेच्या भरपूर क्लरिकलच्या जागा आहेत तर त्यामध्ये कर जो आहे किंवा जो टॅक्स वगैरे आहे तर त्याच्याशी रिलेटेड भरपूर असे कामं असतात की ज्यामध्ये तुम्हाला टॅक्स मध्ये काही सूट द्यायची असेल किंवा टॅक्सचं विव विवेचन द्यायचं असेल की विवरण द्यायचं असेल तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लिखित स्वरूपात यायला पाहिजे. तर त्यासाठी हे देखील कन्सेप्ट तुमच्या आहे, तर या म्हणजे करेक्ट असायला पाहिजे. वेळ, काम, टाईम आणि वर्क याविषयी तुमचा डिटेल्ड अभ्यास झाला पाहिजे. गणन पद्धती जी आहे, वेग, वेळ, अंतर, स्पीड, टाईम, डिस्टन्स याचं कॅल्क्युलेशन आणि काय उतर विचारलेलं आहे त्यानुसार तुम्हाला प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीमध्ये तुम्हाला भारताचा इतिहास असायला पाहिजे.
स्वातंत्र्य चळवळ आणि समाज सुधारक. आता यामध्ये जर तुम्ही नगर परिषद आणि महानगरपालिका लेवलची जर तुम्ही परीक्षा देणार असाल तर तुम्हाला महाराष्ट्र लेवलचा नागरी सेवा सुविधा जे कायदे आहेत त्याविषयी तुम्हाला विशेष करून माहिती असायला पाहिजे आणि त्याविषयी जास्त तुम्हाला विचारण्याची शक्यता असते. भूगोलमध्ये तुम्हाला महाराष्ट्राचा आणि भारताचा भूगोल, नद्या, पर्वत, हवामान या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला तोंडपाठ असल्या पाहिजे. आणि यात नुसत्या तोंडपाठ नाही तर तुम्हाला जर समजा रात्री जरी विचारलं की तुम्हाला ही गोष्ट तुम्हाला कोणाला तरी समजून सांगायची आहे, या पद्धतीने तुमची तयारी ती असली पाहिजे. नंतर तुम्हाला राज्यशास्त्र देखील आहे. राज्यशास्त्रामध्ये राज्यघटना, संसद, न्यायव्यवस्था आणि मूलभूत हक्क नागरिकांचे कुठले कुठले आहे याविषयी अवेअरनेस असायला पाहिजे. जर तुम्हाला नागरिकांचे हक्कच माहीत नाही, समोरून एखादा दीड शहाणा येतो आणि तुम्हाला तो हुशार पण शिकवतोय, असं कमजोर काय म्हणता येईल की सरकारी कर्मचारी नसला पाहिजे. म्हणून तुम्हाला या गोष्टी ज्या आहेत तर या मूलभूत हक्क किंवा या गोष्टी आहेत तर या पायाभूत आहेत. अर्थशास्त्रामध्ये तुम्हाला अर्थव्यवस्था कशी चालते, बँका यांचा योजनाबद्ध अर्थव्यवस्था, बजेट वगैरे काय असतं, या सगळ्या गोष्टी माहिती असायला पाहिजे. चालू घडामोडीमध्ये तुमचा शासकीय योजना सध्या कोणत्या आहेत, कोणत्या डेट झालेल्या आहेत, पुरस्कार कोणत्या आहेत, आंतरराष्ट्रीय घटना वगैरे काय आहे, तर हे तुमचं कंप्लीट पाहिजे. विज्ञान आणि तंत्रज्ञान, नवीन नवीन शोध कुठले लागले, इस्रोचं काय योजना चालू आहे, डी आर डी ओची काय चालू आहे, नासा वगैरे काय सध्या स्पेस रिसर्च वगैरे करतात, त्या संबंधित काय बातम्या आहेत इम्पॉर्टंट, हे तुमचं सगळं यावरती लक्ष असलं पाहिजे. क्रीडा क्षेत्रामध्ये महत्त्वाच्या स्पर्धा कोणकोणत्या आहेत, महत्त्वाचे खेळाडू कोणकोणते आहेत, आत्ता कोणत्या स्पर्धा झालेल्या आहेत, याविषयी तुमचं जनरल नॉलेज, जनरल अवेअरनेस असायला पाहिजे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती ज्या महत्त्वाच्या व्यक्ती आहेत, जसं की नोबेल प्राईज, ग्रॅमी वगैरे हे जे अवॉर्ड वगैरे असतात, तर या अवॉर्डमध्ये कोणकोणत्या विश म्हणजे व्यक्तींना सन्मानित केलेलं आहे, तर यांची यादी म्हणा किंवा यांचा एक जनरल ओव्हरव्ह्यू किंवा नॉलेज तुमच्याकडे परफेक्ट असला पाहिजे. आता अभ्यास कसा करायचा? क्लर्क होणं काही सोपी गोष्ट नाही आहे, त्यासाठी तुम्हाला अभ्यासाचं नियोजन नक्कीच करावं लागणार आहे. आता अभ्यासाचं नियोजन आणि वेळेचं नियोजन ज्यांना जमतं ना, तर त्यांना कितीही अवघड गोष्ट असू द्या सोप्या लागतात. रूप तूप खाल्ल्यावर लगेच येतं का? नाही, तुम्हाला स्पेसिफिकली त्या पद्धतीने तयारी करावं लागणार आहे. जर एखादा बॉडी बिल्डर असेल, मी जर म्हटलो की मला बॉडी बनवायची आहे, तर मी त्या एका विशिष्ट पद्धतीने डाएट करेल, विशिष्ट पद्धतीने वर्कआउट करेल, विशिष्ट पद्धतीने माझं रुटीन चालू होईल, राईट? त्याच पद्धतीने बॉडी बनेल ना माझी. तुम्ही विचारा बरं एखाद्या बॉडी बिल्डरला की बाळा तुझी बॉडी कशी बनली, भाऊ तुमची बॉडी कशी बनली, तो सांगाल का की यार मला तर काही माहीत नाही यार, मी फक्त बस कधी खायचो, कधी प्यायचो, कधी उठायचो, अचानक बनली बॉडी, असं होतं का? नाही, त्याचं स्पेसिफिक गोल आहे, त्या पद्धतीने डाएट केलेली आहे. तुम्ही आयुष्यात विचारा बरं कोणाला की तुम्ही सक्सेस कसे झाले, कोणी म्हणणार आहे का मला काही माहीत नाही यार, मी घरून घर सोडलं, इकडे आलो शहरात आणि अचानक लॉटरी लागली आणि मी सक्सेस झालो, असं होतं का? नाही. स्पेसिफिक पद्धतीने तुमचं गोल असलं पाहिजे, त्या पद्धतीने तुम्हाला कार्य जे आहे तर ते करायचं आहे. छोट्या छोट्या चंक्समध्ये तुम्हाला ते, ते जे टार्गेट आहे अचीव करण्यासाठी तुम्हाला सेल्फ मोटिवेटेड देखील राहावं लागणार आहे. रोज कमीत कमी सहा ते सात तास किंवा सहा ते आठ तास अभ्यासाला द्या. यामधून तुमचे चार तास सेल्फ स्टडी आणि चार तास सपोर्ट स्टडी. आता सेल्फ स्टडी म्हणजे काय? स्वतःचा अभ्यास, ठीक आहे, स्वतः तुम्ही किती अभ्यास करता. आणि चार तास तुम्हाला सपोर्ट स्टडी करायची आहे. सपोर्ट स्टडी म्हणजे काय की तुम्हाला जे काही शिक्षक शिकवत आहेत, तुम्ही त्यांचे लेक्चर अटेंड करताय, तर हे सपोर्ट स्टडी आहे. जेवढे पण प्रशासकीय अधिकारी झालेत, जेवढे पण जिल्हाधिकारीपासून तर जेवढे काही लिपिक किंवा कुठल्याही पदावरती जर कोणताही व्यक्ती गेला असेल ना, तर तो सपोर्ट स्टडीवरती नाही गेला, तो सेल्फ स्टडीवरती गेलेला. अर्थात ते ज्यांच्याकडून शिकले त्यांचं ते आभार मानतात आणि त्यांचं तर महत्त्व असतंच, पण सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, जो खुटा आहे, त्याला जो बांधलेलं तुमचं पद असेल ना, तर ते म्हणजे तुमची सेल्फ स्टडी असणार. सेल्फ स्टडीसाठी तुम्ही चार तास आणि सपोर्ट स्टडीसाठी चार तास, असा आठ तास कंटिन्युअसली जर तुम्ही एकशे वीस दिवस किंवा नव्वद दिवस जर केलं तर तुम्ही महाराष्ट्रातली कोणत्याही पदाची परीक्षा द्या, तुम्ही लिपिक पद हे तुमचं तर असेलच असेल, पण दुसरं कोणतंही पद तुम्ही द्या, त्याची देखील तुमची तयारी झालेली असेल. वेळ ठरवा रोजचा, सकाळी थिअरी करा, ठीक आहे, दुपारी रिव्हिजन करा आणि संध्याकाळी एम सी क्यू करा. सकाळची जी थिअरी असेल ना त्यामध्ये कन्सेप्च्युअल अवेअरनेस मिळवा, कन्सेप्ट काय आहे ते समजून घ्यायचा प्रयत्न करा. जे कठीण विषय आहे किंवा इंग्लिशचे आहे तर कन्सेप्ट समजून घ्या. दुपारी काही रिव्हिजन करा आणि संध्याकाळी जे आहे ना तर ते प्युअरली फक्त आपल्याला एम सी क्यू सॉल्व्ह करायचे, that's it. Then आठवड्याचा अभ्यास प्लॅन करा आणि स्टिक टू it. प्रत्येक हप्त्याला मला कमीत कमी चार मॉक टेस्ट तयारी करायची आहे. तुम्ही जर नेमकाच अभ्यास सुरू केला असेल तर तुम्हाला हप्त्याला सुरुवातीला तीन तरी तुमचा मॉक टेस्ट झाला पाहिजे आणि जसं जसं तुमचं पेपर जवळ येईल तसं तुमची ही जी मॉक टेस्टची जी तयारी आहे तर ही कमीत कमी पंधरा ते वीसपर्यंत दिवसभरात जायला पाहिजे. ठीक आहे, तर या म्हणजे स्पेसिफिकली त्या सब्जेक्टवरती एका सब्जेक्टसाठी तुम्हाला म्हणजे दोन तासाचा पेपर आहे तर तुम्हाला अर्धा तास तुम्हाला करता आला पाहिजे. म्हणजे दिवसभरात तुम्ही कमीत कमी ज्यावेळेस शेवटचे जे आठ दहा बारा पंधरा दिवस असतील तर त्यावेळेस तुम्ही आठ ते दहा किंवा बारा पंधरापर्यंत तुम्ही एम सी क्यू जे मागच्या वर्षीचे आहे तर ती फुल लेंथ मॉक टेस्ट तुम्ही काय सॉल्व्ह केली पाहिजे. मोबाईलपासून दूर राहा आणि त्यांनी काय होईल की तुमची एकाग्रता वाढेल. मोबाईल हा तुमचा शत्रू आहे.
आणि तुमचा मित्र पण आहे. यातून काय घ्यायचं ते तुमच्यावर आहे. हा जो अल्गोरिदम आहे ना, अल्गोरिदमला ट्रेन करू नका. जर तुमच्या इंस्टाग्रामच्या फीडला जर त्या पोरी नाचतानाचे जर व्हिडिओ आले ना, तर तुमचा अल्गोरिदम, प्रत्येकाचा अल्गोरिदम वेगळा, प्रत्येकाचं यूट्यूबचं होम पेज वेगळं असतं, राईट? तर तुमच्या फीडवरती जर तसे व्हिडिओ येत असतील ना, तर त्याला not interested करायला शिका. आपल्याला काय पाहिजे हे आपण या टेक्नॉलॉजीकडून घेऊ शकतो, या इंटरनेटवरून, इंस्टाग्रामवरून किंवा याच्यावरून घेऊ शकतो. स्वतःचं एक ऑरा तयार करा किंवा अशा लोकांनी स्वतःचं आयुष्य बांधून ठेवा की जर तुम्हाला कधी डिमोटिवेटेड झालं तर त्यांचे व्हिडिओ किंवा त्यांचे दोन शब्द जर कानावर पडले ना, तर एक प्रसन्न वाटायला पाहिजे आणि एनर्जेटिक वाटायला पाहिजे. हे काही दिवसच करायचं आहे, नंतर तर मग तुम्हाला पाहिजे ते आहे हो. हेच वय आहे. प्रत्येक दोन तासांनी दहा मिनिटाचा ब्रेक घ्या, ब्रेक घ्यायला पण शिका आणि इफेक्टिव्ह स्टडी करा. रोज दोन तास चालू घडामोडी वाचा, मॉक टेस्ट आणि पी वाय क्यू सोडा. संगणकाच्या संगणकाच्या ज्या शॉर्टकट कीज आहे, लिपिकासाठी शॉर्टकट कीज फार इम्पॉर्टंट असतात. आणि तुम्हाला जे टेक्निकल वाटतं पंचवीस तीस किंवा चाळीस मार्काचं जे विचारलं जातं टेक्निकल स्किल, तर त्यामध्ये तुम्हाला कम्प्युटरच्या शॉर्टकट कीज आहे, एक्सेल वर्डचे बेसिक फॉर्म्युले जे आहेत, तर हे बेसिक फॉर्म्युले तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जर तुम्हाला लिपिक व्हायचं असेल तर मागच्या वर्षीच्या <clears throat> प्रश्नपत्रिका सोडवा, टेस्ट सिरीज लावा, दर आठवड्याला स्वतःचं मूल्यांकन करा, स्पर्धा परीक्षेची पुस्तकं विकत घ्या विविध प्रकाशनाची, चालू घडामोडीवर रोज पेपर वाचन करा, मंथली मॅगझिन वापरा, नोट्स स्वतः तयार करायला शिका, त्यामुळे स्मरणशक्ती वाढते. नोट्स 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 खूप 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 इम्पॉर्टंट आहे. नोट्स स्वतःच्या काढायला शिका. मी हजारो वेळेस विद्यार्थ्यांना सांगतो की ज्या वेळेस तुमची सपोर्ट स्टडी चालू असेल, ज्यावेळेस शिक्षक तुम्हाला शिकवत असतील, तर त्यावेळेस क्विक नोट्स काढायला शिका. क्विक नोट्स काढल्यानंतर त्याचा एक परफेक्ट, ज्यावेळेस तुम्हाला शिकवणार आहे त्यावेळेस त्या रॉ असतील, पण तुम्हाला समजलं की नाही हे रिचेक करण्यासाठी परत त्याचा एक स्टँडर्ड अशा पद्धतीची नोट्स बनवा की ती नोट्स इतर विद्यार्थ्यांना देखील कामी येईल. या पद्धतीने तुमच्या नोट्स बनल्या पाहिजे. शंभर पानाचं पुस्तक असेल तर दहा पानाची तुमची नोट्स बनली पाहिजे. आणि शेवटचे जे दहा पंधरा दिवस असतात तर त्यावेळेस या यूट्यूब टीचर्सचे जे एनर्जी व्हॅम्पायर आहेत त्यांना फक्त तुमचा वेळ पाहिजे. तुम्हाला येऊ की न येऊ त्याच्याशी काही घेणं नाही, पण त्या काळामधला जो वेळ आहे तो खूप महत्त्वाचा असतो. आणि त्यावेळेस हे लेंदी व्हिडिओज आणि हे मोठमोठाले पुस्तकं वाचण्यापेक्षा आपण स्वतःच्या हस्ताक्षरात केलेल्या तयार केलेल्या नोट्स म्हणजे तुमच्यासाठी अमृत असणार आहे. आणि त्यावेळेस लेझर फोकस्ड होऊन तुम्ही फक्त पी वाय क्यू आणि नोट्स जरी केल्या, यश तुमचंच आहे. तर नोट्स या खूप महत्त्वाच्या आहेत. लक्षात ठेवा, तुमचं स्पर्धा परीक्षेतील यश हे तुमचं नाही, हे तुमच्या कुटुंबाचंही असणार आहे. कारण तुमच्या कुटुंबानंही तुमच्यासोबत या परीक्षेसाठी तयारी केलेली आहे.
आईने प्रत्येक वेळेस डब्यामध्ये ज्यावेळेस भाजीपोळी टाकली असेल ना, तर त्यावेळेस आईला वाटलं असेल की माझा पोरगा, माझी मुलगी प्रशासकीय अधिकारी होईल आणि कुटुंबाची ही दरिद्री जी आहे तर ही दूर करेल. बापानं पोटाला चिमटा दिला असेल पण तुमच्या अभ्यासाचे पुस्तकं वह्या घेण्यासाठी त्यांनी पैसे जमा केले असतील. म्हणून ही कुटुंबाची ही लढाई आहे. अभ्यास म्हणजे डोंगर नाही आहे, रोज थोडं थोडा सर करत जायचा आहे. एक लिपिक म्हणजे आईच्या अश्रूंना उत्तर देणारा पोरगा आहे, एक अश्रूंना पुसणारा मुलगा आहे किंवा मुलगी आहे. वडिलांच्या स्वप्नाला मूर्त रूप देणारा मुलगा किंवा मुलगी आहे. आणि तुमच्या मेहनतीचा प्रकाश हा तुमच्या घरात काय आनंद घेऊन येणार आहे. तुमचं यश म्हणजे संपूर्ण कुटुंबाच्या संघर्षाला मिळालेलं एक उत्तर असणार आहे, एक पॉवरफुल उत्तर असणार आहे. दोन शब्द माझे जे आहेत तर ते थांबवतो. <laughs> I know I am very weak at motivating people, but yes, तुम्हाला जर लिपिक व्हायचं असेल, इमोशनली नाही, लॉजिकल लेवलवरती जा आता आणि आपल्याला तयारी करायची आहे ना, तर त्याचा एक प्लॅन बनवा आणि सुरुवात करा. This is all for this video. I'll see soon in the next video. Till then, bye bye.